हळूहळू बघा, अंगठा अंगठा आणि बोट, अंगठ्यानं दाबायचं बाहेर, बोटावर, त्या बोटावर प्रेशर टाकायचं, एकदम स्लो वडायचं.
पहिल्या दिवशी एवढं आलं म्हणजे भरपूर झालं की आता रोज बसा. हे? 7 दिवस आले असते तर आता गुंडगी बनवली असती.
बस बस बस, तुटणार तुटणार.
हे? गुंडगीच बनवली असती 7 दिवसात. एवढे एवढे म्हणजे ह्याचा वाटपाचा गोंधळ राहणार, काम काम चालू राहणार, पण ती ही खुर्च्या मांडणं, ही करणं, ते आल्यानंतर त्यांचं हार गुच्छा अमकं तमकं ते द्यायचं, हे करायचं. आज कसं आपलं आलं नसतं, ती केलेली भांडी तयार केलेली आणि बाकी बघितलं चाकाव कसं चालतंय म्हणजे संपला विषय, बाकी काय नाही. हां हां, चालेल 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 चालेल. किती वाजता आलं?
ठीक आहे, आत्ता.
हां.
आहे असाच इकडं आलो.
चाक घेऊन आलो येताना.
हां.
त्यांना आणायचं होतं, पण चाक घेऊन आलो.
नाही गेलं.
पाणी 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 कमी पडते. कसं काय पाणी कमी पडते हे?
सुरुवात आहे येते.
आज सुरुवातीला तर पाणी लागलं पाहिजे जास्त. महेशराव या.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. म्हणलं काय आले बघ, म्हणलं गाडी भेटत नाही.
नाही, मी परवा येऊन गेलो, पण ती काय दुपारनंतर नव्हतं इथं कोण.
हां,
आव काय झालंय तुम्हाला सांगायचं म्हणजे आता ही बघा, आमच्याकडे असले असले काय करायचं आता?
तुमची गाडी आली का नाही? यांचं पलीकडच्या बाजूला बघ.
इकडं काय?
हां, या कार्यालयाच्या पलीकडे ह्यांचं असं तेवढंच मोठं आहे, याच्यापेक्षा मोठं ते पलीकडे.
हां हां हां. तुम्हाला रोज बसायला पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला जमणार नाही ते.
नाही, इच्छा शक्ती असली का येतात.
एक दिवस
हम्म.
धरलं की
आहे का नाही?
ओढून काढली, मी नव्हतो त्यावेळी मारली आणि त्याच्यापेक्षा ही बरं.
आप्पा. आप्पा, वसंतला बोललोय तर वसंत म्हणला म्हणजे या ट्रेनिंग सेंटरला भेट द्यायची, तर म्हणलं येऊन जातो आम्ही. तुम्हाला वेळ असला तर येऊन जावा, कारण परत उद्या सांगताय. इथं आपल्या शेडवरती. इथं हे इथं ओंकार मंगल कार्यालय विठ्ठल शांती शेजारी.
काढा फोटो काढा.